कन्नड तालुक्यातील डोंगरगाव येथे भाविकांसाठी दिलासादायक बातमी आहे. निसर्गरम्य परिसरात असलेल्या जागृत सर्वेश्वर महादेव मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम अखेर पूर्णत्वाकडे जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेले हे काम आमदार संजना जाधव यांच्या पुढाकारानं मंजूर झालं असून सध्या सिमेंट रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे.
कन्नड तालुक्यातील डोंगरगाव येथील निसर्गरम्य वातावरणात असलेले सर्वेश्वर महादेव मंदिर जागृत देवस्थान ते मुख्य रस्त्यापर्यंत अंदाजे 1 किलोमीटर रस्त्याची गेल्या कित्येक वर्षापासून काम रखडलेले होते, मंजूर झालेले नव्हते. त्यामुळे रस्ता दगड गोटे आणि खड्ड्यांमुळे भाविक भक्तांना वाहनधारकांना दर्शनासाठी ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत होती. ग्रामस्थांनी अनेक निवेदन दिले होते, तरी देखील या रस्त्याचे काम मंजूर झाले नव्हते. मात्र कन्नड तालुक्याच्या विद्यमान आमदार संजना जाधव यांच्याकडे ग्रामपंचायत व विजय आगरे ग्रामस्थांनी विनंती केली आणि पाठपुरावा केला असता त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून या रस्त्याचे काम मंजूर करून निधी उपलब्ध करून दिला. काम देखील प्रगती पथावर आहे. ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी आमदार संजना जाधव यांचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य कैलास आगरे, विजय आगरे, राहुल आगरे, सुनील आगरे, दादाराव आगरे, भाऊसाहेब आगरे सह महिला भगिनी ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी MCN news प्रतिनिधी कन्नड आणि आता आपण सध्या कन्नड तालुक्यातील डोंगरगाव येथील शिवेश्वर महादेव मंदिर आहे, सर्वेश्वर महादेव मंदिर आहेत आणि या महादेव मंदिराच्या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी हबप महाराज देखील आहेत, त्याबरोबर ग्रामपंचायत, ग्रामस्थ, भाविक भक्त आहेत आणि हे जे महादेव मंदिर आहेत या ठिकाणी गेल्या 20 ते 25 वर्षापासून सुरुवातीपासूनच या रस्त्याची अतिशय दुरावस्था होती आणि रस्त्याअभावी या ठिकाणी भाविक भक्तांचे खूप हाल होत होते आणि खूप दगडं प्रचंड खडी असल्या कारणानं लोकांना येण्या जाण्यासाठी वाहनं खूप त्रास या ठिकाणी होत होता. मात्र या ठिकाणी आमदार संजनाताई जाधव यांच्या निधीतून या ठिकाणी या रस्त्याचं काम, या ठिकाणी सिमेंट रस्त्याचं काम झालेलं आहे. त्यामुळं समस्त ग्रामस्थ या ठिकाणी आहेत आणि काय आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे. नमस्कार, काय सांगाल या रस्त्याची जी अवस्था होती किती वर्षापासून, मात्र आता जो रस्ता झाला आहे त्यामुळं काय सांगणार?
नमस्कार. मी डोंगरगाव कैलास आगरे.
जवळ आहे तुम्ही, जवळ.
मी असं सांगू इच्छितो की आमच्या गावामध्ये जागृत देवस्थान हे सर्वेश्वर महादेव मंदिर आहे आणि हे टेकडावर असल्यामुळं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. परंतु इथं एक म्हणजे मुख्य म्हणजे रस्त्याची कमी होती आणि आज आपल्या आमदार संजनाताई जाधव यांच्या माध्यमातून हा रस्ता अर्धा का होईना पण पूर्ण झाला आणि पुढील रस्त्यासाठी त्यांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. तर आम्ही अशी अपेक्षा करतो की पुढील रस्ता संजनाताई जाधव यांनी आम्हाला पूर्ण करून द्यावा आणि सर्व भाविकांची समस्या म्हणजे मुख्य रस्ता आणि हा मोकळा होईल आणि श्रावणामध्ये दर्शनासाठी भाविक येतात त्यांच्यासाठी खूप सुखसुविधा सफल होईल. हे धन्यवाद.
अजून देखील आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडनं पण जाणून घेऊ काय सांगायला या ठिकाणी या रस्त्यासंदर्भात.
नमस्कार, मी कन्नड तालुका डोंगर येथील रहिवासी असून
जवळ आहे, जवळ आहे ना.
जवळ आहे.
फार या रस्त्याची फार अशी दुरावस्था होती आणि फार अशी खडी म्हणजे चालता येत नव्हतं. पण संजनाताई यांनी आमच्या डोंगरगावच्या कामाची दखल घेतली आणि आम्ही ताईला विनंती केली की ताई एवढं काम तुम्ही मार्गी लावा. ताईने तेवढं काम आमच्या मागणीनुसार ताईनं मार्गी लावलं आणि जे राहिलेलं काम आहे तेही ताईनं आपल्याला शब्द दिलेला आहे की तुम्ही जे जे मागाल ते ते मी तुमच्या गावासाठी करून देईल. ताईचे फार आम्ही आभारी आहोत आणि ताई यासाठी ताईने आम्हाला फार सहकार्य केलं, त्याबद्दल ताईचे फार ऋणी आहोत.
या ठिकाणी रस्ता झाल्याबद्दल समस्त ग्रामस्थ, ग्रामपंचायत पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिकांनी हबब सर्वातून या ठिकाणी आमदार संजनाताई जाधव यांचं या ठिकाणी कौतुक होत आहे. या रस्त्याची जी दुरावस्था होती त्यामुळे त्रस्त झालेले होते भाविक भक्त, मात्र या रस्त्याचं काम झाल्याने संपूर्ण गावामध्ये या ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे.
मी कन्नड तालुक्यातील डोंगरगाव येथील रहिवासी असून तरी आमच्या जागृत देवस्थान सर्वेश्वर महादेव मंदिर या मंदिरावर वर जाण्यासाठी रस्ता असा फार दुरावस्था होती. त्या रस्त्याची दुरावस्था असल्यामुळे भाविक भक्त तसेच डोंगरगावातील ग्रामस्थ यांना वर येण्यासाठी किंवा परत जाण्यासाठी फार अशी अडचण येत होती. फार अशा गोष्टीचा सामना करावा लागत होता. तरी आणि आमदार संजनाताई जाधव यांच्या निधीतून 10 लाख रुपये अशी मंजुरी मिळाली असून रस्त्याचे काम अर्धवट झालेले आहे.
संजना अर्ध झालं, आता पूर्ण कामासाठी अजून आश्वासन दिलं.
तरी पूर्ण करण्यासाठी पुढील आश्वासन दिले आहे. तरी पुढील कामासाठी आम्हाला ते मंजुरी देतील अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.